गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर पब्लिक, आज आपल्या गणपतीचं आगमन होतं बघा, म्हणून चाललो होतं गावात. गावात जाता जाता पांघऱ्या स्टँडला बघा पिकअप पडलं होतं. काय केळी सगळे रस्त्यावर पडले होते बघा. ते केळीचा सगळा माल तर खराब झाला होता. पिकअपाचं नुकसान बी लय झालं होतं, ड्रायव्हरला बी लागलं होतं बघा. गावात आलो डायरेक्ट आपण दीपक आबाच्या गाडी टाकली बघा पातेली. भांडे आणून ठेवले बघा प्रसाद करायला, कारण आपण आगमनाच्या दिवशी पण प्रसाद ठेवला होता. तिथून परत आपला मंडळ निघाला बघा केमला गणपतीची मूर्ती आणायला. बघा सगळ्यात बारका कार्यकर्ता आमच्या मंडळाचा, एक नंबर कसा असतो बघा. तिथनं आपण पुढे आलो की डायरेक्ट केम मध्ये गेलो. केम मध्ये सगळ्यांनीच ते एंट्री मारलं की सगळ्यांचं लक्ष आमच्याकडेच, एवढं गँगवर कशाला आलं केम मध्ये. तर गेलं की डेकोरेशन दुकान अशा लागले होते ना, आभार तर काय फोनवर बिजी होता. तिथनं आपण एका एका दुकानात गेलो बघा, हे प्रत्येक दुकानात सगळं सामान घ्यायचं नियोजन चाललं होतं. डेकोरेशन सामान घेतलं की तिथनं आपण सरळ निघालो बघा पुढं माऊली ड्रेसेस मध्ये. माऊली ड्रेसेस मध्ये जायचं काम म्हणजे आपल्याला घ्यायचं होतं गणपतीच्या मंडळाला मंडळ. माऊली होलसेल वाला म्हणजे आपल्याला चांगलं ओळखीच होतं बघा, त्याच्यामुळे ते काय आपल्याला भरपूर सूट देणार होता आपल्याला माहिती.
ए, बघा की लाईटीत चमकणार एक नंबर जाऊन द्या.
मस्त आहे, मस्त आहे, घेऊन टाका. एक नंबर आहे. Done done.
चला हो सांगायचं.
असं कर एकदा. हम्म.
चला चला.
ए बा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या माऊली ड्रेसेस केम या ठिकाणी कसा हो कुठून पांगऱ्यावरून आलेत किशोर टेकाळे मालक बरं का, आणि त्यांचा मित्र परिवार खास लक्ष्मी मंडप खरेदी केली. कशी वाटली क्वालिटी बाय साहेब?
एक नंबर क्वालिटी.
हा, काय काय घेतलं सांगा बरं आमच्या अं, ग्राहकांना.
लक्ष्मी मंडप घेतला मी पाच आणि पाच वर पाच फ्री भेटला ते आम्हाला.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
आणि एकदा लागतंय माऊली ड्रेसेस कसं ना बर का, यावं लागतंय बरं का माऊली ड्रेसेसला भेट देण्यासाठी.
या
धन्यवाद.
माऊली ड्रेसेस वाले एक नंबर माणूस आहे बघा, सगळ्यांना स्प्राईट पाजले आम्हाला. स्प्राईट घेतले बघा आणि चाललो आपण पुढच्या दुकानाकडे. पोरांचा धिगाणा काय थांबत नव्हता बघा.
घ्यायचा का जर तिकडे घेऊन अभिषेक काय घेतलंय?
सगळं सामान घेऊन झालं बघा आणि चाललो आपण आता गणपतीची मूर्ती घ्यायला गणपतीच्या दुकानात. बुक करून ठेवली होती, जायचं नुसतं घेऊन यायचं काम होतं बघा. इथं बघा मूर्ती एकदम मस्त होत्या बघा, एकदम होलसेल दरात होत्या या मूर्त्या सगळ्या. आभारायचं काय इथं बी एकदम वर, वर बसून नियोजन चालू होतं आभारायचं. आपली फायनली मूर्ती घेतली बघा, निघालो आपण. मूर्ती घेऊन बाहेर आलो आणि मूर्ती गाडी घेतली ना आपण निघालो बघा. गणपतीच्या पहिल्या दिवसापासून गणपतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत बघा सगळ्या माणस सगळ्या माणसांच्या पोरांच्या मनात एकच असतं बघा, गणपतीचं कसं चांगल्या प्रकारे आपल्याला नियोजन करता येईल. अशा प्रकारे आम्ही मूर्ती घेतली ना आम्ही गाडीवर आणलो बघा आमच्या मंडळाकडे. इकडे आलं की आपलं प्रसादाचं नियोजन होतं म्हणून टाकी संपली होती गॅसची, गॅसची टाकी आणली. इथं आभारायला बसलो होतो बघा. आणि आपला आचार्य जुना अध्यक्ष म्हणजेच रामभाऊ बारकुंड ह्यांच्याकडे होतं बघा आपलं स- जेवणाचं नियोजन करायचं.
मग आता तोंडाला लावताना काय
नाही नाही, माझ्या दोघं दोघांना येतो होय, दोघांना होय.
माझ्या भावाचा स्वभाव म्हणजे लय कॉमेडी बघा. इकडे सांबर तयार झालं तर पोरं म्हणले गणपतीला अगोदर आपण बसून घेऊ बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कसा नाग बडवतात बघा. तुम्ही पण आपल्या चॅनल सबस्क्राईब करून जावा आणि लाईक करून जावा मित्रांनो.